जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप, छत्रपती शिवाजी महाराज यांची गरुडझेप. आज आपण वाचणार आहोत भाग तिसरा आणि आपल्या कथेतील निवेदक असणार आहेत जिजाऊ मासाहेब. आम्ही सती जाणं टाळलं ते केवळ शंभूराजांकडे पाहूनच. शंभूराजे एक दुर्दैवी पोर, जन्मताच आईच्या मायेला दुरावलेला, धाराऊ सारख्या एका कुणबिणीच्या दुधावर पोसलेला. जन्मानंतर सुमारे दोन साल आईचा सहवास लाभला त्याला, पण पण तोही दुरून. सई मुळातच नाजूक. त्या दोन बाळंतपण तिच्या नशिबी आली, पहिली भवानी आणि दुसरे शंभूराजे. पण या दोन बाळंतपणांनी तिचा बहरच ओरबडून गेला. बाळंत रोग झाला तिला. राजवैद्यांनी अगदी स्पष्ट शब्दात बजावले, मातोश्री, वास्तविक शत्रूच्याही दैवी येऊ नये असा प्रसंग बाळराजांच्या नशिबी आला आहे. म्हणजे राजवैद्य, तुम्हाला काय म्हणायचं आहे? एवढंच की बाळराजांना राणीसाहेबांपासून दूर ठेवा. राजवैद्य, जन्मताच मातेपासून मुलाला दूर ठेवणं क्रूरपणाचं नाही का? बाळराजांच्या हितासाठी ते आवश्यक आहे. पण का? कारण कारण राणीसाहेबांना बाळंत रोगाने पछाडले आहे. अशा अवस्थेत बाळराजे त्यांच्या सहवासात राहतील तर त्यांचंही भवितव्य धोक्यात येईल. आम्ही गंभीर झालो. आणखी एक महत्वाची सूचना आहे मातोश्री. ती कोणती? बाळराजांना राणीसाहेबांचं दूध देता येणार नाही. हा, पण आईच्या दुधाशिवाय नाईलाज आहे. कुणा अन्य स्त्रीचंच दूध द्यावं लागेल बाळराजांना. आम्ही गप्पच बसलो. सईचं दुःख आणि शंभूराजांचं दुर्दैव पाहावे ना. अखेर धाराऊला आणलं, तिला समजावलं. धाराऊ गुणी स्त्री, अडाणी पण मायाळू. बाळराजांना पाहता क्षणी पान्हा फुटला तिला. आणि मग मग शंभूराजे तिच्याच दुधावर जगू लागले, वाढू लागले. आणि आणि ते दोन अडीच सालाचे होतात न होताच तोच सई गेली. सई गेली त्याची आदली रात्र आजही आम्हाला चांगली आठवते आहे. त्यावेळी जावळीत होतो आम्ही. प्रकृती खराब असतानाही शिवबाच्या संगे राहण्याचा सईने आग्रह धरला होता आणि आम्हाला तो मोडताच आला नव्हता, कारण सईचा अंतिम क्षण जवळ आल्याची आम्हाला जाणीव झाली होती. मध्यरात्रीचा सुमार. आम्ही शंभूराजांना कुशीत घेऊन निद्राधीन झालो होतो. आमच्यापासून काही अंतरावर सई होती. अचानक आमच्या कानावर हाक आली, आऊसाहेब, सई आम्हाला याच नावाने हाक मारायची. आम्ही जाग्या झालो. पुसले, सई तू जागीच आहेस? जी. झोप येत नाही का? आता आता झोपायचंच आहे आऊसाहेब. सई, असं बोलू नकोस ग. न बोलल्यानं वास्तवता लपून राहणार आहे का आऊसाहेब? वेडीच आहेस तू सई. या घरात आलीस ती सोन्याच्या पावलांनी. तू आलीस नि शिवबाच्या मनगटात बळ भरलं, त्याची जिद्द वाढली, त्याचा परिणाम म्हणूनच की काय हिंदवी सुराज्य उभं राहिलं. वैभवाचे दिवस दैवी आले. घरही भरलं. भवानी शंभूराजे दोघांच्या जन्माने डाव कसा शिगेला पोहोचला. आणि आणि नेमक्या याच वेळी बुलावा आला. सई, सई, हे भलते सलते विचार मस्तकातून काढून टाक बघू. सांगितलं ना आऊसाहेब, हे भलतं सलतं काही नाही, सत्य आहे आऊसाहेब. डाव ऐन रंगात असताना तो डाव टाकून कोणी स्त्री निघून जाण्याचं नाव काढेल का? कोणत्या स्त्रीला हे आवडेल? पण पण इथे आमच्या आवडीनिवडीचा प्रश्न कुठे येतो? इथं आवड काळाची, नियतीची, तिनेच हाक दिली आहे, त्यामुळे आम्हाला निघणं भाग आहे. आम्ही काहीच बोललो नाही. आऊसाहेब, बोल सई, रागावला नाहीत ना तुझ्यावर? अग, सून असून लेकीसारखी वागवली मी तुला. तुझा प्रत्येक हट्ट पुरविला. या घरचं वैभव म्हणून तुला तळहातावरील फोडासारखं जपलं. आऊसाहेब, मी तुम्हाला खूप त्रास दिला नाही? लेकीचं करताना आईला त्रासाची जाणीवच राहत नाही. तरीही तरीही मी एक सून आहे हे विसरू शकत नाही ना आऊसाहेब. पण तसं आम्ही तुला कधी वागवलं का? हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला. पण मी मात्र या घरची सून आहे हे कधीच विसरू शकले नाही. आऊसाहेब, दिवसच कसे उलटे आले पहा ना. सुनेने वास्तविक सासू सासऱ्यांची सेवा करायची, त्यांना काय हवं नको ते पाहायचं, स्वारीच्या पराक्रमाचं कौतुक करायचं. पण पण गेली दोन अडीच सालं यातील आम्हाला काहीच करता आलं नाही. उलट उलट आमच्या आजारपणानं सगळ्यांनाच त्रास झाला. हे सारं तू मुद्दाम तर केलं नाहीस ना? मुळीच नाही आऊसाहेब, खरंच मुळीच नाही. उरात उमेद असूनही शरीराने मनाची साथ सोडली आणि आमच्या दैवी हे आलं. आऊसाहेब, आता आम्ही निघालो आहोत. सुदैवानं भरल्या कपाळानं निघालो आहोत. अगदी तृप्त मनाने निघालो आहोत. पण पण काय सई?
जीव जीव एकाच गोष्टीत अडकतो आहे. शंभूराजातच ना? जी, कारण कारण जन्मापासून आम्ही त्यांच्यावर अन्यायच केलेला आहे. हयात असूनही क्षणाचंही मातृत्व आम्ही त्यांना देऊ शकलो नाही आणि आज तर त्यांची साथच सोडून चाललो आहोत. मनात केवळ एकच विचार घोटाळतोय, आमच्या पश्चात आमच्या चिरंजीवाचं कसं व्हायचं? सई, तू पाहिलं आहेस, शंभूराजांना आम्ही प्राणापेक्षा अधिक जपतो आहोत. त्यांचा प्रत्येक हट्ट पुरवितो आहोत. आम्ही हे पाहिलेलं आहे, म्हणूनच आम्ही तुम्हाला उठवलं आहे. आऊसाहेब, शंभूराजे दुर्दैवी, उद्या उद्या आई विना पोरक पोर बनणार ते. कृपा करून कृपा करून आम्हाला वचन द्या, त्यांची जबाबदारी स्वीकारल्याचं. बस बस, म्हणजे म्हणजे आम्हाला समाधानाने डोळे मिटता येतील. सई, अगं अगं तू तू चिंता करू नकोस सई. शंभूला आम्ही आमचा पुत्र म्हणूनच सांभाळू. त्याला किंचितही दुःख होऊ देणार नाही. त्याचं सुख ते आमचं सुख मानू. आमच्या देखरेखीखाली त्याला आम्ही शिलेदार बनवू. सगळ्या दुनियेनं कौतुक करावं एवढं बळ आम्ही त्याच्या मनगटात भरू. आम्ही तुला तसं वचन देतो आहे. आणि आणि आम्ही सईचा क्षीण हात हातात घेतला. तिच्या नयनद्वयातून झरझरणाऱ्या अश्रुधारा पुसण्याचा अयशस्वी प्रयत्न करू लागलो आम्ही. आऊसाहेब, बोल सई. आणखीन एक इच्छा आहे. कोणती? स्वारींशी स्वारींशी अगदी शेवटच्या दोन गोष्टी बोलण्याची. कारण कारण आमच्यापाशी आमच्यापाशी आता अधिक वेळ वेळ उरलेला नाही. तेव्हा तू चिंता करू नकोस, राजे टाकोटाक येतील अशी व्यवस्था करतो आम्ही. आणि आम्ही तशी व्यवस्था केली. राजे धावतच आले. आऊसाहेब, बोल बोल सई, स्वारी रागावले आहे आमच्यावर? नाही सई, तुझा काहीतरी गैरसमज होतो आहे. स्वारीच्या सहवासानं पुरुषाचं मन आम्हालाही कळू लागलं आहे. त्यामुळे स्वारी रागावलीच असेल तर त्यात स्वारीचं काहीच गैर नाही. तब्बल तब्बल तीन साल अंथरुणाला चिकटून राहावं लागल्याने स्वारीची सेवा करण्याची संधीच पावली नाही आम्हाला. याबद्दल आम्ही तुला नाही, आमच्या दैवाला दोष लावतो सई.
याचा अर्थ कुणाचा तरी दोष कुणाच्या तरी माथी. <laughs> नाही सई, हा दोष आमच्या दैवाचाच. शिवाय आमचीही यात चूक आहेच की. सुराज्याचं स्वप्न उरी कवटाळून आम्ही नेहमीच घरट्याबाहेर भरकटतच राहिलो. इतरांची घरटी उभी करण्याच्या नशेत आमचं घरटं उद्ध्वस्त होऊ पाहते आहे याचं याचं भानही उरलं नाही आम्हाला. काय दिलं आम्ही तुम्हाला? सारं काही. वैभव, सुसंपन्नता, मान, सन्मान, कशा कशाचीच उणीव राहिली नाही आमच्या जीवनात. होय ना? मग हा असा अर्ध्यावर डाव टाकून आम्ही का निघालो आहोत हेच पुसायचं आहे ना स्वारीला? शिवबा काहीच बोलला नाही. मग सईच म्हणाली, डाव अर्ध्यावर टाकून जाण्याची आम्हाला बिलकुल इच्छा नाही. पण पण हे नियतीला मान्य नाही ना. नाहीतर नाहीतर वैभव सोडून कोण नी कशासाठी जाईल? स्वारीनं आतापर्यंत आमच्यासाठी खूप केलं आहे. आता फक्त एकच मागणं आहे. बोल सई, बोल बोल, हवं ते बोल. आम्ही आम्ही तुझं मागणं जरूर पूर्ण करू. मग मग शंभूराजांना पदरात घ्या. ते तर आमचे पुत्र, आमच्या पदरातच आहेत ते. पण आपल्या मोहिमात त्यांच्या त्यांच्या भवितव्याकडे कानाडोळा होईल तुमचा. ती चूक आम्ही कदापि करणार नाही. ते ते कर्तबगार झालेले आम्हाला आम्हाला पाहायचं होतं हो. ते कर्तबगार होतीलच आणि त्यांची कर्तबगारी तू पाहशीलच. <laughs> कशी कशी पाहू आम्ही? हो हो, आमचं मन मात्र आमच्या चिरंजीवाभोवतीच घुटमळत राहील नेहमी. त्याची त्याची कर्तबगारी पाहिल्याशिवाय आम्हाला मुक्तीच मिळणार नाही. आम्ही तुला मुक्ती मिळवून देण्याची जबाबदारी घेतली आहे. खरंच? हो. मग मग आम्ही डोळे डो डोळे मिटायच्या रिकाम्या झालो आऊसाहेब. आऊसाहेब बोल सई. त्याने त्याने खूप घाई लावली लावली आहे आऊसाहेब. त्याने त्याने म्हणजे कुणी ग? का काळाने. आता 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 आवर्त घे असं तो पुन्हा पुन्हा सांगतोय आम्हाला. आता आता थांबता यायचं नाही आम्हाला. आऊसाहेब आऊसाहेब शंभूराजांना शंभूराजांना सांभाळा. स्वारी स्वारी, येतो आम्ही. आई आई भवानी. आणि सईची मान कलंडली. खेळ संपला. एक प्राण पखेरू अकालीच आसमानात उडून गेलं. सगळे संबंध, नाती गोती, स्नेह संबंध तोडून आणि आम्हाला कर्तव्याच्या चोखडात अडकवून. सती जात असताना सईच्या नेमक्या याच शब्दाची आठवण आम्हाला झाली आणि आम्ही आमचा निर्णय बदलला. धर्मबाह्य वर्तन केलं, रीतिरिवाज सोडले, परंपरा मोडण्याचं पातक मस्तकावर घेतलं, फक्त फक्त शंभू राजांच्यासाठी. कारण शिवबाला आता तशी आमची गरजच राहिली नव्हती. आम्ही हयात होतो म्हणून तो आमची सलाह विचारत होता इतकेच. आम्ही शिवबाच्या मातोश्री, नुसत्या मातोश्रीच नाही तर पिताजीही. शिवबांचे पिताजी हयात असूनही ते पितृछत्राला पारखे झाले होते. साहजिक त्यांची जडणघडण आमची जोखीम होती. आम्ही ती पारही पाडली. मात्र हे करत असताना शिवबाच्या स्वभावाची रेगनी रेख आम्ही पारखली. सईवर त्याचं आत्यंतिक प्रेम होतं हे आम्ही जाणतो. सई हयात असती तर अन्य स्त्रीकडे मान वर करून पाहण्याचं साहसही त्यानं केलं नसतं, याचीही आम्हाला कल्पना आहे. आणि म्हणूनच सई हयात असताना शिवबाला पत्नी म्हणून सोयरा आणि सकवार लाभली होती, तरीही तरीही त्या दोघींच्याकडे शिवबाचं लक्षही जात नव्हतं. सकवार सर्वसामान्य असली तरी सोयरात काय कमी होतं? असामान्य सौंदर्य बहाल केलं होतं परमेश्वरानं तिला. भरपूर उंची, उंचीला साजेसा मध्यम शरीर बांधा, केतकीसारखा वर्ण, किंचित उभट चेहरा, तेज समशरी सारखं धारदार नाक, काळेभोर डोळे, लालबुंद ओठ, विपुल कुंतलभार आणि ओठावर नित्याचं मोहक हसू.
तिचं वागणंही मर्यादेचं होतं. बोलणं मोजकं असलं तरी अदबीचं होतं. शिवबावर तिचा केवढा तरी जीव होता. शिवबा मोहीम फत्ते करून आला की ती त्याच्याकडे अशा काही नजरेनं पाहायची की आम्ही तृप्त व्हायचो. <laughs> एकदा दोनदा तर आम्हीच सोयराला म्हणालो होतो, सोयरा, मोहीम फत्ते करून आलेल्या शिवबाची दृष्ट काढण्याची आम्ही तयारी करायचो, मात्र नंतर वाटायचं शिवबापेक्षा तुझीच दृष्ट काढावी, कदाचित आमचीच नजर तुला लागली असेल या भयानं. मासाहेब, इतक्या काही आम्ही देखण्या नाही. चंद्राला सुद्धा आपलं देखणेपण कळत नाही, पण सारी दुनिया त्याच्या प्रत्येक कलेवर लुब्ध होतेच ना, तसंच तुझं आहे. तसं असतं तर स्वारी आमच्यापासून इतकी दूर राहिली असती का? सोयरा, शिवबावर नको तो आरोप करण्याची चूक करते आहेस तू. अगं, ध्येयानं वेड्या झालेल्या माणसाला जिथं मृत्यूची पर्वा नसते तिथं तो सौंदर्याचं मोजमाप कसा करेल? शिवबाची अवस्था तीच आहे. रयतेचं दुःख उरी कवटाळून ते नाहीसं करण्यासाठी रात्रीचा दिवस करतो आहे तो. मोहिमे पाहून मोहिमेवर जातो आहे. दौलतीची असहाय्य परिस्थिती पाहून द्रव्याचा विचार डोक्यात घेऊन दिवसानुदिवस तो स्वतःला महालात कोंडून घेतो आहे. अगं, जिथं त्याला पोटाच्या भुकेची शुद्ध नसते तिथं पण पण माणसानं हे असं एकच वेळ डोक्यात घेऊन वागणं चूक आहे असं तुला म्हणायचंय का? चूक नाही, पण सोयरा, तुझं जगच मर्यादित आहे. साहजिकच तुझ्या विचारांना सीमा असणारच. पण शिवबाचं तसं नाही. त्याचं जग अमर्याद बनलं आहे. त्यात हजारोची रयत आहे, दरिद्री, भुके कंगाल. प्रत्येकाची कथा वेगळी आहे, दुःख वेगळे आहे. शिवबा हे सारं नाहीसं करण्यासाठी एक उपाय शोधतो आहे. त्याचे कष्ट याचसाठी आहेत. यावर सोयरा काहीच न बोलता आम्हाला मुजरा करून निघून गेली होती. तिचा राग आमच्या ध्यानी केव्हाच येऊन चुकला होता. सोयराचा राग अनाठाई आहे असं आम्हाला मुळीच वाटलं नव्हतं. पण शिवबालाही आम्ही दोष लावू शकत नव्हतो. त्याचं कारण होतं त्याचं कारण होतं सई. सई हयात होती तोपर्यंत अन्यत्र लक्ष देणं म्हणजे सईसारख्या साध्वीची फसवणूक करण्यासारखं आहे असं तो म्हणे. एकदा तो आम्हालाच म्हणाला होता, मासाहेब. बोला शिवबा, हे गैर आहे. कशाच्या संदर्भात बोलतो आहेस तू हे? विवाहाच्या. अनेक विवाह करणं आणि जनानखाना बाळगणं हे दोन्ही एकच नाही का?
राजे, जनानखाना ठेवणं आणि विवाह करणं यात फरक आहे. तो कसा काय मासाहेब? जनानखान्यात भरलेल्या स्त्रिया इच्छेनेच आलेल्या असतात असं नव्हे. यवन इतर वस्तूंप्रमाणे स्त्रियांचीही लूट करतो नि मग आपली भोग लालसा तृप्त करण्यासाठी अशा स्त्रियांना जनानखान्यात डांबून टाकतो. त्या पळून जाऊ नयेत म्हणून त्यांच्यावर चौक्या पहारे बसवितो. या उलट या उलट विवाहाचं असतं. स्त्री पुरुषाच्या पराक्रमावर भाळते नि तो विवाहित आहे हे ठाऊक असूनही स्वच्छेने त्याचं पत्नीपद ग्रहण करते. यात बळजोरी अनिच्छा आदींना स्थानही नसतं. एकटे प्रभुरामचंद्र सोडले तर श्रीकृष्णापासून भीम अर्जुनापर्यंत सगळ्यांनाच अनेक स्त्रिया होत्या. याचे दाखले आपल्याला आपल्या धर्मग्रंथात वाचावयास सापडतात. मासाहेब, हे सारं जरी खरं असलं तरी पत्नीपद ग्रहण करणाऱ्या स्त्रीच्या मनाचा कधी विचार करतो का आपण? आता आमचंच पहा. सई आमची पत्नी. देवब्राह्मणांच्या समक्ष आम्ही तिला आपलं मानलं. जीवनभर साथ देण्याच्या आणाभाकाही घेतल्या. सईनेही आमच्या मनात आपल्या वर्तणुकीने स्थान मिळविलं. अशा अवस्थेत आम्हाला सोयराशी विवाह करावा लागला. आम्ही तो अनिच्छेनेच केला, केवळ माणसं मिळवायची म्हणून. पण हा तह झाला, कारण आम्ही जे सईला देऊ ते सोयराला देता येणं अशक्यच आहे. मन जुळल्याशिवाय काही देता येत नाही नि पावतही नाही. म्हणूनच हा अन्याय आहे असं आम्हाला वाटतं. आम्ही काहीच बोललो नव्हतो, कारण शिवबाचा शब्द निशब्द आम्हाला पटला होता. त्याला कारणही तसंच होतं. तुकाबाईशी विवाह केल्यानंतर स्वारी आमच्याशी कशी वागली होती. पण पण आम्ही भावना मारल्या. पुत्राला सर्वस्व समजलो. हिंदवी सुराज्य ध्येय मानलं. राज्य निर्मितीत मन गुंतवलं आणि स्त्री सुलभ भावनांची स्वहस्तेच राख रांगोळी करून घेतली. आपल्याला जे हवं ते यापुढे मिळणार नाही असं ठामपणाने स्वतःला बजावून आम्ही याकडे पाठच फिरविली. म्हणूनच शिवबाचं बोलणं आम्हाला पटलं. आम्ही काहीच बोललो नाही. दुर्दैवानं सई गेली. सई गेल्याचं दुःख आम्हालाही झालं, पण या दुःखातून आम्ही स्वतःला अधिक लवकर सावरलं. आणि मग मग नकळतच एक स्त्री म्हणून आमच्या मस्तकात एक विचार विजेसारखा चमकून गेला. निदान आता तरी सोयराला हवं ते प्राप्त होईल. जे आम्ही भोगलं ते तिच्या नशिबी येणार नाही. तिला तरी आपल्या स्त्री सुलभ भावना माराव्या लागणार नाही. निदान तिच्या तरी नशिबी विरह वन्ही येणार नाही. पण पण सई गेली न शिवबा विरक्त बनला. त्यातच अफजल खानाचं सावट दौलतीवर उभं राहिलं. शिवबाने वेड्यासारखं स्वतःला त्यात झोकून दिलं. आम्ही स्वतःला शंभूराजात गुंतवलं. पण पण सोयराचं दुःख, पण सोयराचं दुःख त्यानंतर अल्पायुषीच ठरलं आणि त्याचं निमित्त बनले शंभूराजे. शंभूराजे पोरके. त्यामुळे सोयराचंही त्यांच्यावर अत्यंतिक प्रेम होतं. तेही तिच्यापाशी वाटेल तसा हट्ट करीत होते आणि सोयरा नित्य त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करीत होती. शंभूराजे पोरके होते म्हणूनच की काय त्यांना समजही फार लवकर आली. ते सोयरांच्या शब्दाबाहेर जात नव्हते. प्रातःकाळी सोयरांबरोबर ते उठत, आपली नित्य नैमित्तिक आटपत, स्वतः पूजा अर्चा करत नि मग शिकण्यासाठी बाहेर पडत. त्याआधी स्वतः सोयरा त्यांना स्वहस्ते दूध देई. बजावे, राजे, तुम्ही एका वीरपुरुषाचे पुत्र आहात. साहजिकच तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. तुम्हाला लवकरात लवकर समशेरबाजी, तिरंदाजी, भालाफेक, अश्वरोहण यायला हवं. अन्यथा तुम्ही तुमच्या पिताजींना मदत कशी करणार? बाळराजे उत्तर देत, मासाहेब, आमचा पराक्रम बघायचा आहे तुम्हाला? मग प्रासादामागच्या मैदानात या, आमची समशेरबाजी पहा, आमच्या तिरंदाजीतलं कसब न्याहाळा, आमची भालाफेक किती अचूक आहे ते पहा. शिवाय आमचा अश्वरोहणाचा प्रयत्न तोही डोळ्याखालून घाला, म्हणजे मगच आमच्या पराक्रमाबद्दल तुमची खात्री पटेल मासाहेब. त्या माय लेकरांचं वागणं बोलणं शिवबाच्या नजरेतून सुटले नाही की काय, म्हणूनच म्हणूनच आम्ही शिवबा सोयराच्या महालात जात येत असल्याचे पाहिले. शिवाय सोयरातही झालेलं परिवर्तन आमच्या नजरेतून सुटले नाही. एक दिवस एक दिवस सोयरा नेहमीप्रमाणे आमच्या दर्शनाला आली होती. आम्ही त्यावेळी आमच्या महालाच्या खिडकीतून बाहेरचा परिसर निहाळत होतो. मुजरा मासाहेब, कानावर शब्द आले आणि आम्ही चटकन मागे वळून पाहिले आणि पाहतच राहिलो. दरवाजात दरवाजात.